जालना जिल्ह्यातील धावडा गावाजवळ निसर्ग सौंदर्याने नटलेले ढालकी धबधबा आणि सिडीघाट धबधबा आता पर्यटकांसाठी प्रसिद्ध स्थळ बनले आहे. मात्र या परिसरात बिबट्या वाघाचा संचार झाल्याचे चित्र समोर आले आहे. जामनेर तालुक्यातील गोद्री ते धावडा मोहेगाव रस्ता परिसरात काही दिवसांपासून बिबट्या वाघाचे दर्शन नागरिकांनी घेतले आहे. रोडच्या कडेला बसलेल्या या वाघामुळे पर्यटक तसेच स्थानिक नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण पसरले आहे. वन विभागाचे जामनेर RFO यांनी सांगितले की या माहितीवरून त्यांनी तातडीने कर्मचारी घटनास्थळी पाठवून बंदोबस्त लावणार आहेत. तसेच पर्यटक आणि नागरिकांना जनजागृती करून कोणावर हल्ला होणार नाही याची दक्षता घेतली जाईल. पर्यटक आणि स्थानिक नागरिकांनी वन विभागाला मागणी केली आहे की या परिसरात येऊन वाघाचा शोध घेऊन त्यांना सुरक्षित पद्धतीने जेरबंद केले जावे. तसेच ढालकी धबधबा आणि सिडीघाट धबधबा या निसर्ग सौंदर्य स्थळांवर सोयी सुविधा सुधाराव्यात. हा परिसर जालना, जळगाव, खानदेश, छत्रपती संभाजीनगर आणि बुलढाणा जिल्ह्यांच्या सीमेवर येतो. या भागात दररोज हजारो पर्यटक व भाविक निसर्गाचा आनंद घेण्यासाठी येतात. तर शाळा सहलीसाठी सुद्धा विद्यार्थ्यांना देखील इथे भेट देणे आवडते. परंतु रोड अरुंद आणि खराब असल्यामुळे टू व्हीलर व फोर व्हीलर वाहनांना डबल गाडी पास होत नाही. स्थानिक नागरिकांनी मागणी केली आहे की जिल्हा प्रशासन या रस्त्यांची दुरुस्ती करून सुरक्षित मार्ग उपलब्ध करावे. वन विभागाने नागरिकांना सूचित केले आहे की जंगलामध्ये एकटे फिरणे टाळावे आणि घबराटीच्या परिस्थितीत सावध राहावे. या मार्गदर्शनामुळे पर्यटक सुरक्षित राहतील आणि निसर्गाचा आनंद घेऊ शकतील.